वडापाव म्हटलं की आठवते ती म्हणजे आपली मुंबई आणि मुंबईचा वडापाव फक्त भारतातच नाही बरं का, तर अगदी जगभरात प्रसिद्ध आहे. आणि या वडापावचं नुसतं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. आज आपण आपल्या मुंबईचा प्रसिद्ध खुसखुशीत वडापाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. सोबतच सेम पिठापासून खुसखुशीत लाल चटणी सुद्धा बघितलेली आहे. जर तुम्हाला तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागण्याची जर भीती वाटत असेल तर वेगळ्या पद्धतीत तेलामध्ये वडा कसा सोडायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. आता बऱ्याच जणांचे वडे तेलामध्ये घातले की ते पटकन करपतात किंवा लालसर होतात. छान पिवळे धम्मक मस्त खुसखुशीत वडे मिळतात, तसे घरामध्ये होत नाही. तर ते होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं, योग्य प्रमाण देऊन मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. अर्धा किलो बटाट्यांपासून आज आपण खुसखुशीत बटाटे वडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण अर्धा किलो बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहे. ज्याही दिवशी तुम्हाला बटाटे वडे करायचे असतील त्याच्या आदल्या दिवशी किंवा एक पाच सहा तास आधी आपल्याला बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. असं केलं की काय होतं, त्यातले एक्स्ट्रा मॉइश्चर असतं, पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि तुमचे वडे कमी तेलकट होतात. इथे आपण पावभाजी मॅशर किंवा हाताने बटाटे कुस्करून घेणार आहोत. बटाटे कुस्करत असताना खूप याचा लगदा न करता थोडे मोठे छोटे तुकडे ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. सगळे बटाटे आपण हे असे कुस्करून घेतलेले आहे. आता इथे आपण या बटाट्यांसाठी एक छान ठेचा किंवा एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. जर वडा तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरची तुम्ही इथे वाढवू शकता, म्हणजे मिरची आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच इथे आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लहान मोठ्या जशा असतील त्यानुसार कमी अधिक करू शकता. सोबतच दोन इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आलं जरूर घाला कारण याला चव अगदी छान येते. चमचाभर धने घेतलेले आहे, अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर बडीशेप असेल तर अर्धा चमचा तुम्ही इथे बडीशेप वापरली तर आणखीन छान याला स्वाद येईल. अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद मिक्सर करत असं हे आपण छान याचा ठेचा जाडसर कुटून घेतलेला आहे. खलबत्त्यात केलं तरी सुद्धा चालू शकेल. दुसरीकडे एखादं फोडणी पात्र किंवा छोटी कढई वगैरे असेल ती गरम करत ठेवायची आहे. त्यामध्ये फक्त दोन चमचे आपल्या नाश्त्याच्या चमचाने तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त घालायचं नाही. छान कडकडीत तेल गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. अगदी चिमूटभर हिंगपूड घेतलेली आहे. सगळी फोडणी छान खरपूस झाली की तयार ठेचा किंवा हे वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. गॅस अगदी आपल्याला मंद करायचा आहे आणि मंद आचेवर साधारणतः एक दोन अडीच मिनिटं अगदी खरपूस रंगावर न करपता, रंग न बदलता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. फक्त यातला कच्चेपणा थोडाफार कमी झाला तरी सुद्धा चालू शकेल. एक दीड मिनिटं झालेली आहे, छान याला सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. इथे आपण दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता.
पुन्हा एक मिनिटभर अगदी मध्यम आचेवर फोडणी छान एकजीव परतून घेतलेली आहे. रंग खूप जास्त बदललेला नाही, थोडासा कच्चा राहिला तरी सुद्धा चालू शकेल. या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. मस्त ही खरपूस फोडणी आपण या बटाट्यांवर घातलेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर या फोडणीमध्ये जरी तुम्ही बटाटा कुस्करून घातला तरी सुद्धा चालू शकेल, पण तसं केलं की बटाट्याला पाणी सुटतं आणि जास्त पाणी सुटलं की आतून तो तेलकट किंवा ओलसर खाल्ल्यासारखा वाटतो. म्हणून या पद्धतीने तुम्ही बटाटे वडे नक्की करून बघा. आता बटाट्यांमध्ये ही फोडणी छान एकजीव होईल अशी छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, अगदी छान मस्त याचा सुगंधसुद्धा पसरलेला आहे. सगळी जिन्नस बटाट्यांमध्ये मस्त एकजीव झालेली आहे. जर तुम्ही थोडीशी टेस्ट करा, मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर आणखीन वरून तुम्ही वाढवू शकता. फक्त मिक्स करून घेणं गरजेचं आहे. भाजीचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अजिबात तुम्हाला चिकट किंवा तेलकट कुठेही भाजी दिसत नसेल, अशीच भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. आता वडा तुम्हाला जितका लहान, मोठा, मध्यम आकाराचा लागत असेल तुमच्या आवडीप्रमाणे याचे गोळे करून घ्यायचे आहे. जर अगदी छोटे छोटे मिनी बटाटे वडे करत असाल तर एक तीस ते पस्तीस वडे तुमचे तयार होतील. मध्यम आकाराचे करायचे असतील तर एक वीस ते बावीस वडे तुमचे तयार होतील. आता एक मोठ्या मोठ्या लिंबाच्या आकाराएवढा गोळा घ्यायचा आहे आणि छान याला गोल आकार द्यायचा आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि अगदी मस्त नुसतीच भाजी अशी खावीशी वाटते. आता हा वडा जर तुम्हाला गोल तळायचा असेल तर गोल तळू शकता, पण विकतचा वडा कसा चपटा करतात म्हणजे वडा दिसायला छान मोठा दिसतो, तसा हा टिक्कीप्रमाणे असा आपल्याला थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. तुम्ही गोल तळून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. आता तुमचे वडे जर बिघडत असतील किंवा तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा वडा बनवायला घेत असाल तर छोटे छोटेच करा, म्हणजे तेलामध्ये सोडायला सुद्धा तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल आणि बनवायला सुद्धा सोपं होईल. जर एक्सपर्ट असाल तसे हे मोठे मोठे केले तरी सुद्धा चालू शकेल. आपण मोठ्या आकाराचे साधारणतः अर्धा किलो बटाट्यांपासून अकरा वडे आपले तयार झालेले आहे. लहान मोठे जसे करत असाल त्यानुसार तुम्ही ते वडे तयार करू शकता. अर्धा किलो बटाट्यांचे वडे असतील तर बरोबर त्याला एक गच्च भरून वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चणा डाळ चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ वापरून सेम पद्धतीत तुम्ही हा वडा तयार करू शकता. फक्त मेजरिंग कपने पीठ भरत असताना थोडं दाबून भरायचं आहे, म्हणजे बरोबर दोनशे ग्राम पीठ अर्धा किलो बटाट्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. अजिबात तुमचं पीठ यापासून वाया जाणार नाही, ही मी तुम्हाला गॅरंटी सांगते. आता जर तुम्ही हे रेडीमेड पीठ घेत असाल तर यामध्ये तुम्हाला अजिबात कोणतंही वेगळं पीठ घालावं लागत नाही आणि याचे वडे खुसखुशीत आणि छान रंगाचे तयार होतात जर तुम्ही रेडीमेड पीठ वापरत असाल तर. जर तुम्ही घरामध्ये डाळ आणून त्याचं पीठ करून करत असाल त्यामध्ये चमचाभर तुम्हाला तांदूळाचं पीठ मिक्स करून करायचं आहे, म्हणजे वडे तेलामध्ये सोडताना खूप जास्त लालसर किंवा काळे पडत नाही, शिवाय खूप जास्त तेलकटसुद्धा होत नाही. ही खास टीप आहे लक्षात असावी, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला डाळीचं पीठ वापरता येईल. इथे आपण एक कप आणि दोनशे ग्राम प्रमाणात रेडीमेड डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातलं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. पिठाला पुरेल किंवा अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे.
सोडा तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. जर सोडा घालायचं नसेल तर एक स्टेप पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तत्पूर्वी सोडा मीठ घातल्यानंतर पिठामध्ये ज्या काही गुठळ्या वगैरे असतील त्या अशा आपल्याला मोडून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ चाळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने बरोबर एक कप डाळीचं पीठ घेतलेलं होतं अगदी त्याच कपने बरोबर अर्धा कप साधं पाणी घेतलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, प्रत्येकाच्या पिठाची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, तर त्यानुसार तुम्हाला पाणी थोडं कमी जास्त सुद्धा लागू शकतं. तर इथे आपण अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला जर सोडा घालायचं नसेल तर ही स्टेप महत्त्वाची आहे. एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक पाच मिनटं आपल्याला हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. असं केलं की यामध्ये हवा भरली जाते आणि पीठ तुमचं आपसूक हलकं होतं आणि वडे तुमचे तेलामध्ये घातले की ते तेलकट होत नाही आणि अगदी छान हल हलके फुलके आणि खुसखुशीत होतात. आता उरलेला पाव कप संपूर्ण पाणी घातलं आहे, म्हणजे एक कप जर पीठ असेल तर त्याला बरोबर अर्धा कप आपण इथे साधं पाणी घालून हे पीठ असं छान भिजवून घेतलं आहे. पीठ खूप जास्त पातळ नको, खूप जास्त जाड नको, असं हे सरसरीत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. शक्यतो लोखंडी किंवा भिडाची कढई असेल त्यामध्ये तेल गरम करून वडे तळा, कारण यामध्ये अगदी खुसखुशीत वडे तुमचे तळून तयार होतील. तेल गरम होते तोवर इथे आपण वडे कसे तेलामध्ये सोडायचे ते बघणार आहोत. बऱ्याचदा तेलामध्ये वडा सोडताना हाताला चटका लागण्याची बऱ्याचदा भीती वाटते, म्हणून काय करायचं आहे, एक वड्याची टिक्की घेऊन पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे. स शक्यतो चमचा घ्यायचा नाश्त्याचा, त्याने पीठ तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने चांगलं घोळवून दोन्ही बाजूने घ्यायचं आहे आणि चमचाने अलगदपणे आपल्याला हा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. म्हणजे हाताला चटकासुद्धा लागत नाही आणि एकसारखा छान वडा तेलामध्ये तुम्हाला सोडता येतो. आणि वडा सोडताना तेलामध्ये अजिबात घाई करायची नाही, फक्त एक वडा घ्यायचा आहे आणि हे भांडं जे आहे ना ते कढईच्या बाजूलाच ठेवायचं आहे आणि त्याचा तळ भांड्यालाच पुसून घ्यायचा आहे आणि अगदी निगुतीने आपल्याला हा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. तर सुरुवातीच्या घाण्यामध्ये एक तीन वडे आपण सोडलेले आहे. तुम्ही नवीन नवीन करत असाल ते एक एक वडा केला तरीसुद्धा चालू शकेल. जर एक्सपर्ट असाल तर हे दोन तीन चार तुम्ही करू शकता. जशी तुमची कढई असेल त्यानुसार तुम्हाला हे वडे तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने साधारणतः एक तीन ते चार मिनटं मध्यम आचेवर आपण हा वडा छान तळून घेतलेला आहे. अजिबात तुम्हाला हा वडा कुठे तेलकट दिसत नसेल, एकदम खुसखुशीत आणि मस्त वडे आपले तयार होतात. सुरुवातीला मोठ्या आचेवर एक मिनिटभर एका बाजूने छान तळून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक दोन ते अडीच मिनटं म्हणजे अगदी आतपर्यंत चांगला वडा छान खुसखुशीत तळला जातो आणि आतून कच्चा राहण्याचा सुद्धा प्रश्न येत नाही. तो दुसऱ्या घाण्यामध्ये असे हे आपण दोन वडे तळून घेतलेले आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही हे वडे तळून घेऊ शकता. असे हे काही वडे आपण इथे तळून घेतलेले आहे. आता मुंबईला जो वडापाव बरोबर ही चटणी दिली जाते ती कशी बनवायची ते बघणार आहोत. मस्त लागते, चपाती भाकरी बरोबर सुद्धा अगदी छान लागते, तर नक्की करून बघा.
आता ही चटणी बनवण्यासाठी जे आपण बेसनचं पीठ भिजवून घेतलेलं होतं तेच पीठ वापरायचं आहे. फक्त पातळ पातळ बारीक आपण शेव कशी तेलामध्ये सोडतो ती सोऱ्याने सोडतो, ही चमचाने सोडायची, अगदी पातळ पातळ सोडायची आहे. मोठ्या सेवर वरची बाजू थोडी सुकेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत करून घेतली आहे. बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोड्या गोल्डन रंगावर आपण ही शेव तळून घेतलेली आहे. एक दोन घाण्यांमध्ये आपण ही शेव काढून त्याचा चुरा केलेला आहे. चांगला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतले, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चटणीला रंग छान येण्यासाठी इथे आपण चमचाभर काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. ही तिखट नसते, मात्र चटणीला छान लाल भडक रंग यायला मदत होते. अगदी पाव चमचा मीठ घेतले, कारण पिठामध्ये सुद्धा मीठ असल्यामुळे चटणी खूप खारट होईल म्हणून अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत ही चटणी आपण फिरवून घेतलेली आहे. तर अशी ही तुमची वडापाव बरोबर खाण्यासाठी खूप जास्त फापड पसारा न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीत कमी तेलकट एक पाच सहा दिवस टिकणारी मस्त वडापावची चटणी तयार झालेली आहे. घरामध्ये भजी करत असाल किंवा आलू पॅटीस वगैरे करत असाल तर त्याच्याबरोबर सुद्धा ही चटणी तुम्हाला खाता येईल. तर आज आपण अर्धा किलो बटाट्यांपासून बटाटे वडे तयार केलेले आहेत. मोठ्या आकाराचे असे छान अकरा बटाटे आपले तयार झालेले आहे. सोबतच लाल सुकी चटणी बघितलेली आहे, मस्त मऊ लुसलुशीत पावाची लादीसुद्धा आपली तयार आहे. तर मस्त पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असा हा वडापावचा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. मस्त पावमधून कापून घेतल्या अशी छान लाल चटणी यावर भुरभुरायची आहे. जर तुम्हाला हिरवी चटणी आवडत असेल तर एका बाजूला लाल चटणी, दुसऱ्या बाजूला हिरवी चटणी घाला आणि मस्त मध्ये असा हा वडा ठेवायचा आहे. आता हा वडा अगदी मऊ लुसलुशीत कमी तेलकट आणि अगदी छान चवीचा आपला तयार होतो. वडापाव बरोबर तुम्हाला जर मिरची खायला आवडत असेल तर मधून मिरची चिरून घ्यायची, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मस्त कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आणि वरूनसुद्धा थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे. म्हणजे अशी ही वडापाव बरोबर खाल्ली जाणारी मिरचीसुद्धा तुमची तयार होईल. एक वडा तुम्हाला इथे मी फोडून दाखवते, बघू शकता खूप कमी तेलकट आहे, रंग खूप जास्त याचा लालसर झाल्यासारखा दिसत नसेल आणि अगदी मऊ लुसलुशीत पातळ आवरणाचं आणि मस्त गुबगुबीत सारणाचं असा हा तुमचा मुंबई स्टाईल वडापाव खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला पाव आवडत नसेल तर नुसत्या चटणीबरोबर खाल्ला तरीसुद्धा चालू शकेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.